बोरिवली जीआरपी पोलिसांनी लहान मुलांचं अपहरण करणाऱ्या एका रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात बोरिवली जीआरपी पोलिसांनी तिघांना अटकही केली आहे. आलम अब्बास काशिफ शेख उर्फ राजा, सय्यद हैदर मेहंदी आणि आत्माराम आजगावकर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन महिन्यांच्या बाळाची सुटका करून बाळाला त्याच्या पालकांच्या ताब्यात दिलंय. दोन महिन्यांचं हे बाळ बोरिवली स्थानकावरून काही दिवसांपूर्वी चोरीला गेलं होतं. ते बाळ आत्माराम आत्माराम आजगावकरच्या बदलापूरच्या घरी सापडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आजगावकरला गेल्या अकरा वर्षांपासून मूल होत नव्हतं. राजा आणि सय्यदनं बोरिवली स्थानकात पाळत ठेवून सतरा डिसेंबरच्या रात्री तिथं झोपलेल्या महिलेचं बाळ पळवलं. त्यांनी ते आजगावकरला दीड लाखात विकलं होतं अशी माहिती आहे. बाळाच्या बारशाच्या दिवशीच पोलीस आजगावकरच्या बदलापूरच्या घरी दाखल झाले आणि त्यांनी बाळाला आपल्या ताब्यात घेतलं.
आरोपीला पुणे स्टेशनला धरण्यात आलं आणि त्यावेळेला आरोपीकडून माहिती मिळाली की त्यानं दोन महिन्याचं बाळ हे बदलापूरमधील एका कपलला, ज्यांना दहा अकरा वर्षापासून मूल होत नाही, अशांना ते बाळ विकण्यासाठी म्हणून त्यानं ते पळवलं होतं. यामध्ये एक गोवंडीमधील मध्यस्थी होता आणि त्यांनी या आपल्या <clears throat> Govandi बदलापूरमधल्या एका कुटुंबाला, एका कपलला, चाइल्डलेस कपलला या ठिकाणी ते मुलगा विकण्यासाठी म्हणून दिलं होतं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.